सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून सावित्रीबाई फुले महिला संघटनेच्या वतीने कसारा येथील दादर चैत्यभूमी येथे जाणाऱ्या भीम अनुयायांना 300 ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सावित्रीबाई फुले महिला संघटना संस्थापक कोमल शेजवळ यांच्या प्रमुख उपस्थितीत ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम पार पडला. थंडीत 6 डिसेंबर निमित्त जाणाऱ्या नागरिकांना उबदारतेचा आधार देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. बाबासाहेबांनी आपल्यावर केलेले उपकार हे आपण कधीही विसरू नये, तसेच इतरांना देखील 6 डिसेंबर निमित्त काहीतरी उपक्रम राबविले पाहिजे, जेणेकरून चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांना मदत मिळेल. यासाठी आपण पुढाकार घेतला आहे, अशी भावना यावेळी सावित्रीबाई फुले महिला संघटना संस्थापक कोमल शेजवळ यांनी मांडली. या कार्यक्रमास इतर महिला वर्गही उपस्थित होत्या. News reporter Deepak Chande, Mashal news network.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
गाडीत नका चढू आका. पुढच्या
Start. Don't worry, don't worry. कार्यक्रम आपण केलेला आहे 6 डिसेंबरच्या निमित्त, जे ब्लँकेट वाटप केलेलं आहे, त्याबाबत आपण काय सांगणार?
जी आमची महिला संघटना आहे सावित्रीबाई फुले, त्यांच्यातर्फे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि प्रचंड संख्येने आपले भीमसैनिक दादर येथे चैत्यभूमीच्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी जात आहे. तर त्यांच्या सेवेसाठी हा कार्यक्रम आपण केलेला होता आणि आज मुलींना उच्च शिक्षण भेटतंय, मोठ्या पदावर ते जात आहेत, ते फक्त संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आहे. आणि होतं मनुस्मृती, जर दलितांनी किंवा स्त्रियांनी काही ज्ञान ऐकले तर कानात शिष्य होतं आणि काही बोलले तर जीभ कापा, अशी घटना मनुस्मृतीमध्ये अस्तित्वात होती. पण संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेबांना जाळली व तिचं दहन केलं आणि आपल्याला उच्च शिक्षण घ्यायचं व आपल्याला अधिकार देण्याचा हे फक्त बाबासाहेबांमुळे आज.